खरं तर राज्यामधलं किंवा देशामध्ये, जगामध्ये ज्या पद्धतीनं आपल्यावरती एक संकट या ठिकाणी गोंगवते ते म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचं. बदलत्या हवामानामुळं बरंचसं आपल्या सगळ्या लोकांचं नुकसान होतंय. बदलत्या हवामानामुळं जीवन प्रक्रियेमध्ये सुद्धा बदल होतोय. जगामध्ये एक भीती या बदलत्या हवामानामुळे व्यक्त केली जाते आणि भविष्य काळामध्ये येणारं संकट म्हणून याच्याकडे पाहिलं जातंय. आणि अशा काळामध्ये वृक्ष लावायचे सोडून ते तोडायचं आणि त्याला कुठंतरी धर्माचा आधार घ्यायचा ह्याच्यात चुकीचं आहे. आज त्यांनी त्या ठिकाणी जे वक्तव्य केलेले आहेत, मला वाटतंय बकरी ईदचा आणि ह्या वृक्षतोडीचा दुरान्वये कुठेही संबंध नाही. या वृक्षतोडीला विरोध म्हणजे कुंभमेळ्याला विरोध असा होत नाही. काही लोक जाणीवपूर्वक बिल्डराच्या फायद्यासाठी काम करतात की काय, हा प्रश्न त्या ठिकाणी नाशिककरांच्या मनामध्ये येतोय. मला वाटतंय ते त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ही पर्यायी जागा उपलब्ध असताना तपोवनातच जे काही साधू महंतासाठी व्यवस्था करायला याचा अट्टहास त्यांनी सोडावा, लोकांच्या भावना लक्षात घ्यावा, नाशिककरांच्या भावना लक्षात घ्यावा आणि जगावरचं संकट सुद्धा त्यांनी लक्षात घ्यावं, एवढंच आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगतो.
जमीन गैरव्यवहार प्रकरणी परत एकदा अंजली दमानिया यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेतली. अजितदादांच्या राजीनाम्याची मागणी कायम आहे असं ते म्हणतायत आणि इतर शीतल तेजवानीला पायघड्या एकंदरीत किंवा फाईव्ह स्टार ट्रीटमेंट दिली गेली असा त्यांचा आरोप आहे.
मुंढवा जमीन प्रकरणामध्ये Maharashtra सरकारकडनं उच्चस्तरीय समिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून तपास त्या ठिकाणी चालू आहे. त्याचा अहवाल लवकरच हे Maharashtra सरकारकडे सादर केला जाईल आणि तो अहवाल आपल्या माध्यमातून जनतेकडे सादर केला जाईल. त्या प्रकरणामध्ये दूध का दूध पाणी का पाणी त्या अहवालाच्या नंतर येईल. आता जी काही शीतल तेजवानीच्या प्रकरणामध्ये अटक वगैरे झाली आहे तो त्या कायद्याचा भाग आहे, त्या कायद्याच्या प्रोसेसप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई होत आहे. अंजली दमानिया आधी सांगत होत्या की हे सरकारमध्ये कुठंतरी चौकशीमध्ये व्यत्यय येऊ शकतो आणि आज आम्ही ज्यावेळेस किंवा यंत्रणा त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची चौकशी करते, जे लोक याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करते, तरी उपप्रश्न निर्माण करून खूप काही वेगळं करतोय अशा पद्धतीचा आव त्यांनी आणू नये. अंजली दमानिया या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात ऍक्टिव्ह राहतील. तसं त्यांचं रिचार्ज झालेलं आहे, त्याच्यामुळं त्या काय बोलतात हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं नाही. चौकशीच्या अंती जो अहवाल येईल तो आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, तो महाराष्ट्राच्या जनतेसाठी महत्त्वाचा आहे आणि त्या अहवालाच्या नंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
दिग्विजय पाटील याला हा पळालाय की पळवलाय असं त्यांनी शंका व्यक्त केली आहे.
दिग्विजय पाटील यांची चौकशी आज झालेली आहे, त्यामुळे पार्थ पवारांवरती
Digvijay पाटलांसंदर्भात पळाला की पळवलंय अशी शंका निर्माण केली आहे.
स्वतः मी माध्यमामध्ये बातमी पाहिली, दिग्विजय पाटलांनी लग्नाचं निमित्त कारण देऊन त्या ठिकाणी ते गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर ते स्वतः ज्या ज्यावेळी चौकशीची गरज भासेल त्या त्यावेळी उपस्थित राहीन असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याचं पळून जाण्याचं, पळवून लावण्याचा काही प्रश्न येत नाही. आम्ही पूर्णपणे चौकशीला सहकार्य त्या ठिकाणी करतोय, कारण चुकीचं त्या ठिकाणी काहीही घडलेलं नाही. हे लोक जाणीवपूर्वक माध्यमामध्ये एक प्रसिद्धी मिळावी म्हणून अशी सनसनाटी आरोप करण्याचा ह्यांचा प्रकार आहे. याच्या आधी गोवंडीमधल्या हॉस्पिटलवरून त्यांनी सनसनाटी निर्माण केली. एक समितीचा अहवाल आला म्हणून खोटी समितीचा अहवाल दाखवून सनसनाटी निर्माण केली. अंजली दमानियाचं कामच आहे खोटे आरोप करून सनसनाटी निर्माण करणं. त्यांच्या मताला आम्ही फारसं महत्त्व देत नाही. आमचा पूर्णपणे विश्वास हा कायद्यावरती आहे. त्यांनी स्वतः ती काही प्रकरण आहे, मला वाटतंय त्यांनी स्वतः त्याचा व्यवस्थित जर अभ्यास केला तर त्यांना समजेल की याच्यामध्ये कुठेही चुकीचं काहीही घडलेलं नाही.
दिग्विजय पाटलांच्या चौकशी झाले आणि कसून चौकशी झाले असं म्हणतात की पार्थ पवारांवरती अटकेची टांगती तलवार आहे.
अंजली दमानिया यांनी हे सगळे आरोप हेतुपुरस्सर केलेत का?
हे बघा, मी अजूनही आपल्याला सांगतो, त्या प्रकरणावरती चौकशी चालू आहे. उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून ती चौकशी पूर्ण होते. चौकशीच्या अंती दूध का दूध पाणी का पाणी होईल, परंतु काही लोक फक्त या चौकशीमध्ये अडथळे निर्माण करणे, चौकशी चालू असताना वेगवेगळे आरोप करून सनसनाटी निर्माण करणे हा त्यांचा हेतू आहे. हेतू पुरस्पर जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यासाठी त्यांच्याकडनं हे कट कारस्थान चालू आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे जनतेचे आशीर्वाद आहेत. असे कित्येक लोक याच्या आधीही आरोप केलेत, आजही आरोप करतायत, परंतु Maharashtra मधल्या आरोप करणाऱ्या एकाही व्यक्तीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकाही व्यक्तीचे आरोप अद्यापपर्यंत सिद्ध करू शकलेले नाहीत. प्रत्येक व्यक्तीला न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी क्लीन चिट मिळालेली आहे. त्याच्यामुळं असे अनेक पेड ॲक्टिव्हिस्ट आहेत जे येऊन आरोप करतात आणि त्या काळाच्या नंतर ते गायब होतात.
परंतु हे सगळे आरोप हेतुपुरस्सर त्यांच्याकडनं केले जातात का? आणि अजित पवारांना ह्या सगळ्या प्रकरणात टार्गेटेड केलं जात आहे का?
हे जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय दादाला बदनाम करण्यासाठी हे आरोप जाणीवपूर्वक काही मित्राकडनं काही शत्रूकडनं केले जात आहेत. योग्य वेळी कोण मित्र कोण शत्रू याचाही खुलासा आपल्या समोर आम्ही करू, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वाढती लोकप्रियता काही लोकांच्या डोळ्यामध्ये खुपते म्हणून जाणीवपूर्वक अशा पद्धतीची बदनामी करण्यासाठी पेड ट्रोल गँग ही या ठिकाणी काम करते आहे, रिचार्जवाली गँग या ठिकाणी काम करते आहे. राष्ट्रवादीला असे अनेक लोक झेलण्याची सवय, त्याच्यामुळं अशा आरोपामुळं आम्ही खचणार नाही. उलट लोकांमध्ये जाऊन अधिक चांगल्या पद्धतीनं काम करून लोकांचा विश्वास अधिक दृढ करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आगामी हिवाळी अधिवेशनात
तपोवन मधून आहे ते राजकारण तापलेलं पाहायला मिळतंय. साधुग्रामसाठी जी जागा आहे ती देखील एक षडयंत्र आहे, ती बळकावण्याचा प्रयत्न आहे असं देखील आता आरोप होताना पाहायला मिळत आहे.
बघा, पूर्ण नाशिककरांची भावना आणि Maharashtra तल्या जनतेची भावना तीच झालेली आहे. पर्यायी जागा उपलब्ध असताना अनेक वर्षाची जुनी झाडं तोडून त्या ठिकाणी साधुग्राम बनवण्याचा हेतू काय असू शकतो, कुणाचा असू शकतो, कशासाठी असू शकतो, कुणाच्या फायद्यासाठी तो आहे, हे लोकांना उत्तर प्रश्न पडलेले आहेत. त्याचं उत्तर ज्या लोकांनी हा घाट घातलाय त्यांनी उत्तरं दिली पाहिजेत. साधुग्राम बनवण्यासाठी नाशिकमध्ये पर्यायी अनेक जागा उपलब्ध आहेत. तपोवनामध्ये एक इतिहास आहे तपोवनाचा, त्या ठिकाणी साधू महंतांनी, साधू संतांनी तपश्चर्या केलेली ती जागा आहे. झाडाच्या वृक्षाखाली बसून तपश्चर्या केलेली जागा आहे. त्याचं पावित्र्य अबाधित राहावं हीच आमची भावना आहे. वृक्ष संवर्धन व्हावं हीच आमची भावना आहे. काही लोक जाणीवपूर्वक ह्याच्यामधून वेगळा हेतू पुरस्पर काम करतात की काय, ही शंका नाशिककरांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तपोवन हा राजकीय विषय नाही, तपोवन हा भावनेचा विषय, तपोवन हा संवर्धनाचा विषय, तपोवन हा पर्यावरणाचा विषय, त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघावं हीच आमची भावना आहे. आणि पर्यायी जागा जिथं आहेत त्या ठिकाणी साधुग्राम उभं राहावं ही आमची मागणी आहे.
नेमकं हे कोण करतंय, नेमकं कोण करतंय? कारण की तुम्ही पण आता प्रश्न उपस्थित केला, त्यामुळे नेमकं हे कोण करतंय?
अनेक आहेत. नाशिकचं प्रशासन याचे स्पष्टपणे उत्तर देऊ शकत नाही. या पाठीमागे नेमकं नाशिकचं प्रशासन आहे, या प्रशासनाच्या पाठीमागे अजून कोण आहे हे सुद्धा पाहावं लागेल. परंतु नाशिककरांच्या भविष्याचा विचार करून जो काही तिथल्या प्रशासनाने निर्णय घेतलाय तो निर्णय बदलावा आणि त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी आमची मागणी आहे.
आगामी हिवाळी अधिवेशनामध्ये गदारोळ होऊ शकतो म्हणून शीतल तेजवानीला अटक करून घेतली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, हा एक प्रक्रियेचा भाग आहे, हा एक चौकशीच्या अंती झालेल्या कारवाईचा भाग आहे. याच्यामध्ये अनेक लोक स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी वेगवेगळे तर्क वितर्क त्या ठिकाणी लावत असतात. हा पूर्णपणे कायद्याच्या प्रक्रियेचा भाग आहे आणि या प्रक्रियेच्या अंतर्गत ही कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळं कोण काय बोलतंय यापेक्षा Maharashtra सरकारमधलं प्रशासन त्यांचं त्यांचं काम करतंय, त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी आम्ही सुद्धा लक्ष ठेवून आहोत. जिथं जिथं आमची मदत लागते ते मदत करत आहोत. राजकीय फायद्यासाठी बोलणाऱ्याकडे जास्त आम्ही लक्ष देत नाही.
सर, रायगडमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये खरं तर मोठा गदारोळ पाहायला मिळालं. सुनील तटकरे समर्थक आणि भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांची संपूर्ण हाणामारी या सगळ्या प्रकरणात पाहायला मिळाली. तुमच्या पक्षाचे जे युवकचे तिथचे कार्यकर्ते आहेत जांभरे यांची रिव्हॉल्वर देखील विकास गोगावले यांच्याकडनं हिसकावण्यात घेण्यात आली आणि दोघांवरती क्रॉस FIR देखील झालेले आहेत, परंतु अटक विकास गोगावलेंना अद्याप नाही आहे.
बघा, रायगडच्या महाडमध्ये झालेला प्रकार हा लोकशाहीला काळीमा फासणारा त्या ठिकाणचा प्रकार आहे. भरत गोगावले असतील किंवा विकास गोगावले असतील, हे काही साधू संत नाहीत. त्यांचं आपण अनेक सत्तेमध्ये असताना किंवा एका संविधानिक पदावर बसून कशा पद्धतीचं संविधानिक पदाचा अपमान करण्याचं काम हे भरत गोगावलेकडनं यांच्या आधी झालेले, एक त्यांचे मांत्रिकासोबतचे व्हिडिओ आपणही पाहिलेले आहेत. सातत्यानं संविधानिक पदावर बसून त्याचा गैरवापर करण्याचं काम हे भरत गोगावलेकडनं केलं जाते. त्या दिवशी त्या ठिकाणी सुद्धा बूथ कॅप्चर करण्याचा हेतू त्यांचा त्या ठिकाणी त्यांच्या पदाधिकाऱ्याचा विकास गोगावले यांचा होता. बूथ कॅप्चरला आले असता आमच्या लोकांकडनं त्या ठिकाणी विरोध झाला, जीवित हल्ला त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं झाण्यात आलेला आहे. भरत गोगावलेचा इतिहास आणि विकास गोगावलेचा जर इतिहास बघितला तर मला वाटतंय गब्बर सिंगच्या नंतर रायगड जिल्ह्यातून हेच दोन गब्बर सिंग आहेत ज्यांनी तिथल्या जनतेला त्रास देण्याचं काम चालू केलेलं आहे. तिथल्या जनतेवरचा विश्वास यांचा उडालेला आहे, म्हणून अशा पद्धतीचं कृत्य त्यांच्याकडनं झालेलं आहे. कदाचित त्यांना लोकशाही मान्य नाही म्हणून अशा पद्धतीचं कृत्य त्यांच्याकडनं झालेलं आहे. त्या ठिकाणी मात्र लोकशाहीची हत्या होताना आम्ही पाहिलेलं आहे. तिथल्या प्रशासनाला आमची विनंती आहे की तात्काळ त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत, तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
पवार कुटुंबातील कौटुंबिक भाऊबंदकी तयार झाली का असा प्रश्न निर्माण झाला, कारण का जय पवार यांच्या लग्नाला श्रीनिवास पाटील असतील, sharad Pawar असतील, सुप्रिया सुळे हे जाणार नाही आहेत.
श्रीनिवास पवार.
श्रीनिवास.
हे बघा, तो त्यांच्या कौटुंबिक अंतर्गत विषय आहे. प्रत्येकाच्या वेळानुसार ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि जयदादांच्या लग्नाचे मला वाटते इथं मुंबईत कार्यक्रम आहेत, त्यावेळेस ते हजेरी लावतील. सोयीनुसार प्रत्येकजण आपापला वेळ राखीव ठेवून त्या ठिकाणी येतील. याच्यामुळं कुठलाही मतभेद त्यांच्या कुटुंबामध्ये नसावेत असं माझं मत आहे, परंतु हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्यामुळं जास्त बोलणं मला वाटतं योग्य नाही.
सर, हिंदी में है कि तपोवन में जिस तरह से आंदोलन हम देख रहे हैं, आज भी कुछ वहाँ के सामाजिक संगठनों ने एक दिन पेड़ के लिए योगा उन्होंने किया है, कलाकार वहाँ पे उतरे हैं, सयाजी शिंदे की बात कर रहे हैं, जानबूझकर ये हो रहा है, बिल्डर लॉबी उसके पीछे, और क्या राष्ट्रवादी कांग्रेस खुद रास्ते पे उतर कर वहाँ पर आंदोलन करने वाली है?
देखिए, ग्लोबल वार्मिंग का विषय ना स्टेट का है, ना पूरे देश का है, ग्लोबल वार्मिंग का विषय पूरे वर्ल्ड का है। हर व्यक्ति की जिम्मेदारी है, जो ग्लोबल वार्मिंग हो रहा है, ग्लोबल वार्मिंग की वजह से जो दिक्कतें आ रही है उसको ठीक करने की हर लोगों की या समाज में रहने वाले हर एक की जिम्मेदारी है। मुझे लगता है सरकार ने भी ये जिम्मेदारी उठानी चाहिए। जिस तरह से तपोवन में वहाँ के पेड़ तोड़कर वहाँ के लिए हमारे साधुओं के लिए व्यवस्था की जा रही है, वो व्यवस्था होनी चाहिए। पर्याय जो जगह है वहाँ पर, जो उपलब्ध जगह है वहाँ पर वो व्यवस्था होनी चाहिए। जगह मौजूद होने के बावजूद भी कुछ लोगों का प्रयास यह है कि वहाँ पर तपोवन में जो पेड़ है वो तोड़कर वहाँ पर व्यवस्था की जाए। उसके पीछे उनका हेतु क्या है, उसके पीछे वो उन्होंने किसको प्रॉमिस उस लैंड का किया है क्या, वो भी शंका नासिक के लोगों की तरफ से की जा रही है। मुझे लगता है ग्लोबल वार्मिंग के ध्यान में रखते हुए, एयर पोल्यूशन ध्यान में रखते हुए पेड़ कितने ज़रूरी है ये सबको मालूम है। इसे लगता है कि उस पेड़ का संवर्धन होना चाहिए, उस पेड़ को प्रोटेक्शन होना चाहिए। और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से अगर प्रशासन पेड़ तोड़ने पर आ रहा है तो उसके खिलाफ हम जरूर जाएंगे, उसके खिलाफ हम धरना भी करेंगे, उसके खिलाफ आंदोलन भी करेंगे।
रोहित.
Ajit Pawar खुद सत्ता में है, उन्होंने ट्वीट करके इस बारे में खुद तीव्र नाराजगी व्यक्त की है, लेकिन मुख्यमंत्री कहते हैं कि हम सब एक साथ हैं, हम कोई ना कोई रास्ता निकालेंगे, लेकिन रास्ता निकलता लग नहीं रहा।
हमारी रिक्वेस्ट Maharashtra के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यही है। देवेंद्र फडणवीस भी पेड़ों को प्यार करने वाले नेता है। हमारी उनसे रिक्वेस्ट है कि लोगों की जनभावना समझ कर लेनी चाहिए, लोगों का ग्लोबल वार्मिंग का विषय को भी समझ कर लेकर ये निर्णय लेना चाहिए। कहीं इस निर्णय की वजह से जो आज एयर पोल्यूशन बढ़ रहा है, इतने सारे पेड़ तोड़ने के बाद नासिक आज Maharashtra में जिधर रहने के लिए अच्छी सिटी जानी जाती है उधर भी एयर पोल्यूशन ना बढ़े, उधर लोगों का हित ध्यान में रखकर देवेंद्र जी ने निर्णय लेना चाहिए, लोगों की भावनाओं को समझना चाहिए। यह हमारी मांग है। इसमें हम सरकार में जरूर है, मगर लोगों के हित की बात जब आती है तो हम हमारी भूमिका वहां पर रखते हैं।
दूसरा, ये शीतल तेजवानी को अरेस्ट कर लिया है पुलिस ने, पीसी हो गई है। अब विरोधी पक्ष के नेता अंबादास दानवे हो या फिर सामाजिक कार्यकर्ता अंजलि दमानिया हो, दानवे कहते हैं कि जब बेचने वाले पे जब कार्रवाई हुई तो खरीदने वाले पे कार्रवाई क्यों नहीं?
देखिए, मैंने आज दोनों के स्टेटमेंट पढ़े, दोनों के स्टेटमेंट में बहुत फर्क है। एक बोलता है कि कार्रवाई नहीं हो रही, दूसरा बोलता है कार्रवाई हो रही तो उसके ऊपर क्यों नहीं हो रही है। ये सब केमिकल लोचा उनके दिमाग में हुआ ऐसा मुझे लगता है, क्योंकि उन्होंने ये जो प्रकरण है उसके ऊपर मुंडवा प्रकरण की जानकारी डिटेल में लेनी चाहिए, तब उनके जो भी क्वेश्चन होंगे उसके सवाल हम देंगे. उस प्रकरण पे Maharashtra सरकार द्वारा एक जांच कमेटी नियुक्त की गई है. उस कमेटी के द्वारा अभी अहवाल आना बाकी है. रिपोर्ट आने के बाद Maharashtra की जनता के सामने दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. उसमें राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के किसी भी नेता ने गलत तरीके से कुछ नहीं किया है, यह हम पहले दिन से बोल रहे हैं, आज भी हमारी वही भूमिका है और रिपोर्ट के माध्यम से Maharashtra की जनता के सामने सच सामने आएगा और हमारा यही कहना है कि वहां पर कुछ भी गलत नहीं हुआ है.
माणिकराव कोकाटे सभागृहामध्ये रमी खेळत असल्याचा आरोप किंवा तशा प्रकारचा व्हिडिओ रोहित पवारांनी आरोप केला होता त्या पद्धतीने. आता त्यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. 9 डिसेंबरला त्यांना नाशिक
कोर्टात.
कोर्टात हजर राहावं लागेल.
हे बघा, त्या प्रकरणामध्ये खरं तर आपलं जे हे आहे सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला रेकॉर्ड करण्याचे अधिकार किंवा त्या सभागृहातलं कुठलीही गोष्ट बाहेर पब्लिकली मांडण्याचा अधिकार नाही, तिथं शिस्तभंग होऊ शकतो. त्या पद्धतीचं रोहित दादा पवार यांच्याकडे जो व्हिडिओ आला तो कुठून आला, कारण तो सिक्युरिटीचा विषय आहे, त्याच्यामुळं तिथे चौकशी होणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे पहिल्या दिवसापासूनचं म्हणणं हेच आहे, तो जो विषय आहे त्याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि अशा पद्धतीचे जर व्हिडिओ बाहेर येत असतील तेही सभागृहातले, तर मला वाटतं कुठंतरी आपले लिकेजेस आहेत ते शोधून काढण्यासाठी तशा पद्धतीचं काम प्रशासन करेलच. परंतु माणिकराव कोकाटे साहेबांकडनं जी या ठिकाणी याचिका दाखल केली आहे त्या याचिकेमध्ये त्यांचं असंच म्हणणं आहे की त्या सभागृहाची गोपनीयता भंग झालेली आहे, त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि म्हणून ते रोहितदादा पवार यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सोशल मीडियाच्या हँडलवरनं ती केली होती. ह्याची अधिक चौकशीचा भाग आहे, त्या चौकशी अंती सत्य बाहेर येईल.
Thank you ना. चालेल.
धन्यवाद.
हे पहिले नाही लिहिले
काय काय
Maharashtra भारत गोगावले यांचं
सुरुवातीचं नाही लिहिले.
TV9 fairing लागले.
हे हिंदी thank you Suraj Chavan.
इकडे बसतो, अजून काय
लग्न तिकडे आहे आणि इथं लग्न माझं.
Hello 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 hello.